बीड लोकसभा मतदारसंघात सोमवारी मतदान पार पडलं. थेरला येथील अगंद रामहरी नागरे हा युवक मतदान करण्यासाठी बीड येथे जात असताना अपघात झाला. त्याचा जागीच मृत्यू झाला. या दुःखद निधनानंतर पंकजा मुंडे यांनी नांगरे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. पंकजा मुंडे यांना पाहताच कुटुंबियांना अश्रूंचा बांध फुटल्याचं बघायला मिळालं.
बस तुम्ही बस बस.
ताई, तुमचा फोटो खाली ठेवून त्यांनी शेवटचं
थोडं मागे सरका ना महादेव, पोरं.
दरे मम्मी.
ताईला बोल. तुमचा फोटो ठेवला ताई त्यांनी, शेवटचे ऍक्शन घेतली. म्हणला आणखी मी ताईला मतदान द्यायला पहिली पोस्ट वारीला आलोय.
या तर फोटो.